हरवलेल्या प्रश्नांची उत्तरे तुला त्या सत्रामध्ये भेटू शकतात. एकदा येऊन तर बघ.
ठीक आहे, येऊन बघते.
चालेल, चल भेटू आपण उद्या कॉलेजमध्ये.
हो.
माणूस हरतो तेव्हा तो संपत नाही, तर प्रयत्न थांबवतो तेव्हा तो संपतो.
गुड मॉर्निंग मुलांनो.
Good morning ma'am.
Good morning ma'am. Welcome to my motivational session. तुम्हाला माहिती आहे ना मुलांनो आज काय आहे?
हो मॅम.
हो.
आज जीवन एक संधी यावर आपलं एक सत्र आहे, बरोबर ना?
बरोबर.
मुलांनो, आयुष्य आपलं किती विचित्र असतं ना. आयुष्यात किती उतार चढ येतात, पण अपयश ही शेवटची परीक्षा नाही, ते फक्त मार्गदर्शन असतं पुढच्या यशाची सुरुवात करण्यासाठी. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत का? हां.
पण मॅम, अपयश आल्याने मनुष्य मधून खचून जातो, त्याला पुढे जगण्याची इच्छा नसते.
हो, तुझं म्हणणं तर बरोबर आहे, पण आयुष्य आहे, संकट येणारच, ठोकर लागणारच, पण त्या ठोकरमधून स्वतःला सावरण्याची क्षमता आपल्यात असायला हवी, हो की नाही?
हो मॅम.
मग आता आयुष्य आपल्याला कसं जगायचं हे आपल्यावर असतं, समजलं?
मॅम, पण आपल्या आयुष्यात अडचणी आल्यावर त्या सामोरे कसे जायचे, काही मार्गदर्शन कराल?
हां. हो, तुझा प्रश्न तर बरोबर आहे, पण तुझं नाव काय बाळा?
मॅम, माझं नाव आर्या.
अगं आर्या, आयुष्य आहे, संकट येतातच. तू मुंगी पाहिली का?
हो.
ती मुंगीची रांग जेव्हा ती जाते तेव्हा तू मध्ये बोट ठेवला तर तिथेच थांबते का ती?
नाही.
नाही.
पण ती तिची वाट नक्कीच बदलते. तसंच आपलं आयुष्य असतं. आपण जातो तेव्हा संकट आली तर आपण आपली वाट बदलू शकतो, हो की नाही?
हो.
तसंच हार मानणारे विद्यार्थ्यांपेक्षा हार न मानणारे विद्यार्थीच महान असतात, हे माहिती आहे ना तुम्हाला?
हो मॅम.
बरोबर. आपलं आयुष्य आहे, आपल्या आयुष्याची उत्तरं आपणच लिहिणार. आपल्या आयुष्याचं पेन आपल्याच हातात असतो. फक्त हे आपल्यावर डिपेंड असतं की आपण आपल्या आयुष्याची उत्तरं कशी लिहितो, समजलं?
हो.
तर तुम्ही या सेशनमधून काय शिकले बाळांनो?
आयुष्य हे अमूल्य आहे.
आपलं आयुष्य अमूल्य आहे.
Very good.
भारी होतं ना मॅमचं सत्र?
एक वाक्य, एक दिवस, एक प्रेरणा कधी आयुष्य बदलून देईल सांगता येत नाही.
मला तर खूप आवडलं. अरे हां अजय, ऐक ना, काल मी आर्याला कॉल केला होता, ती मला थोडी डिसअपॉइंट वाटली. बरं बघू आपण उद्या तिच्यामध्ये काय बदल झाला ते. आणि आणि हा अजय, तू तिला ते काल जे बोलला ना ते फार चुकीचं बोललास हा.
तिथं घरी.
जाऊ दे, चला उद्या भेटू आपण कॉलेजला. बाय.
बाय.
अरे हो मग, छान होते.
हो.
आज सत्रानंतर आर्यामध्ये थोडासा बदल झालेला मला दिसला. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आलेलं होतं. तिच्या नजरेमध्ये एक आशेचा किरण आलेला होता. कदाचित मॅडमच्या त्या दोन शब्दाने तिच्यामध्ये बदल झालेला असावा. मी आता तिला कॉल करू? नको नको, हे कॅन्सलच करते. मला नक्की खात्रीच आहे की ती उद्या नक्की येणार चांगल्या उत्स्फूर्तेने कॉलेजला आणि आपल्या आमच्यासोबत व्यवस्थित पूर्वीसारखं आनंदाने मिळून मिसळून राहणार.
आई, ए आई, मी येते ग.
Good morning.
Good morning.
Good morning.
Hi, good morning.
Good morning.
Hey, hi.
अरे आर्या, आम्ही तुझ्याकडेच येत होतो ग. Good morning.
Good morning.
Arya, तू आज खूप खुश दिसती.
हा ना ग, अचानक तुझ्यामध्ये इतका मस्त बदल झालेला बघून आम्हाला सर्वांना फार बरं वाटलं.
अरे, कालपर्यंत ना मी माझं आयुष्य संपवायला निघाले होते.
काय? अरे ही काय बोलते असं?
हा ना, असं बोलू नको तू.
हो, मी काल माझं आयुष्य संपवायला निघाले होते, पण देशमुख मॅडमांच्या त्या सत्रात मला माझ्या आयुष्याच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळालं. ते एका प्रॅक्टिकलमुळे, ते एका प्रॅक्टिकलमध्ये झालेल्या फेल्युअरमुळे मी माझं पुढचं फ्युचर डिसाईड करत होते, पण तसं नाही आहे. मला विश्वास आहे माझं फ्युचर पूर्णपणे ब्राईट आहे आणि त्यांनी दिलेल्या प्रत्येक उदाहरणातून मला माझ्या आयुष्यात प्रत्येक एक नवीन आशेचा किरण मिळाला आहे. त्यामुळे मी खूप आनंदी आहे.
अगं आर्या, तुला मी काल तेच सांगत होती कॉलवर, एका फेल्युअरमुळे पूर्ण आयुष्य आपण बर्बाद नाही करू शकत ना आपलं.
बरोबर आहे.
आर्या, मला माफ कर. मी काल काल मी तुला खूप टोचून बोललो.
अरे ठीक आहे रे, फ्रेंड्समध्ये होत राहतं. पण हे बघ, यानंतर असं कधी कुणाला बोलू नको हं.
हो.
आर्या, तुझं मन खूप मोठं आहे.
अ, अ, मी अ, धन्यवाद, तू मला माफ केलं.
Thank you.
अगं आर्या, आता बाकीचं सगळं सोड आणि पहिल्यासारखी आमच्यामध्ये मिळून मिसळून राहा.
चल. हो हो.
चलो.
अपयश हे शेवट नाही, ते जीवनाचा आरसा आहे.
स्पर्धा करा, पण माणुसकी विसरू नका.
प्रत्येक मित्राला समजून घ्या, कारण एक संवाद जीवन वाचवू शकतो.
जीवनामध्ये प्रकाश हवा असेल तर इतरांसाठी दिवा बना.
मुलांशी बोला, त्यांचं ऐका, त्यांना फक्त थोडा आधार हवा असतो.
शेवट नाही, सुरुवात आहे आत्मविश्वासाची, आशेची आणि जगण्याची.
आत्महत्येचा विचार नाही तर आत्मविश्वासाचा आधार निवडा. बोला, जगा, मदत मागा व आयुष्याच्या नवीन दिशा निवडा. जर तुम्हाला आत्महत्येचे विचार, नैराश्य किंवा तणाव येत असेल तर इतरांशी चांगला संवाद साधा, मदत मागा, जगा आणि इतरांनाही जगू द्या, कारण प्रत्येक आयुष्य हे अमूल्य असतं.
आयुष्य हे अमूल्य आहे,
शेवट नाही, ते सुरुवात आहे.